आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कृषी अधिकाऱ्याला सांगितलं की त्या शेतकऱ्याला लागेल ती मदत शासनामार्फत करण्यात येईल.
पण ही अवस्था शेतकऱ्यांची maharashtra मध्ये.
पण त्यांनी आमच्या निदर्शनास आणून दिलं तर त्याच्यावरती शासन कारवाई करेल ना. आमच्या निदर्शनास आलेलं नाही, कुणी तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, पण त्या संदर्भामध्ये त्या शेतकऱ्याला मदत करण्याची शासनाची भूमिका आहे. मी माझ्या अधिकाऱ्याला सूचना केलेल्या आहे की तात्काळ त्या शेतकऱ्यांना जाऊन त्यांना जी मदत पाहिजे ती मदत उपलब्ध करून देण्यात येईल.
रोहित पवार म्हणतात की कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसले, गांभीर्य नाहीये शेतकऱ्यांच्या.
काय रोहित पवार काय म्हणतात त्यासाठी राज्य चालत नाही, राज्य शेतकऱ्यांसाठी चालतं. तेव्हा शेतकऱ्यांची जी अडचण असेल त्यांनी जर आमच्या विभागाशी संपर्क साधला तर त्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देण्यात येईल.
काल नाना पटोले यांनी ज्या पद्धतीनं विधान केलं,
हो, त्यांना मी माझ्या कृषी अधिकाऱ्याला संपर्क साधायला लावलेला आहे.
नाना पटोले यांना एक दिवसासाठी सस्पेंड व्हावं लागलं, त्यांनी राजदंडाला हात सुद्धा लावला या शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून. आज देखील आक्रमकता पाहायला
नाना नाना पटोलेंनी जे काही निर्णय घेतला आहे, नाना पटोलेंनी अशा वादग्रस्त निर्णय अनेक वेळा घेतलेले आहेत, त्यामुळे त्याचं काही फार वैशिष्ट्य वाटण्याचं कारण नाही. वाईट एका गोष्टीचं वाटतं की जयंत पाटील सारखे माणसं आणि उद्धव ठाकरेच्या नेतेसारखे माणसं ते नाना पटोलेचे पाठराखण करतात. नाना पटोलेच्या निर्णयामुळे त्यांच्यावर काय प्रसंग ओढवले ते मी सांगण्याची आवश्यकता नाही. तेव्हा मग आता जे झालंय ते झालं, त्याच्यावर आपण चर्चा करता येणार नाही. तो सन्माननीय अध्यक्षांचा अधिकार आहे, अध्यक्षांनी तो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे ते अध्यक्ष जे निर्णय घेतील ते सभागृहाला मान्य करावे लागतात.
मिळाली.